सुप्रसिद्ध चित्रकार पुष्कराज गोरंटला यांच्या चित्रायन या विशेष चित्रप्रदर्शनाचे आयोजन सहा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पूना गाडगीळ अँड सन्सच्या जपुर्झा आर्ट गॅलरीत करण्यात आले आहे. या प्रदर्शनात गोरंटला यांची प्रवासादरम्यान साकारलेली चाळीस निसर्गचित्रे पाहायला मिळणार आहेत. उद्घाटन सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता प्रिसिजन कॅम्पशाफ्टचे संस्थापक यतीन शहा यांच्या हस्ते होणार असून हास्य कलाकार दीपक देशपांडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. पुष्कराज गोरंटला यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेतले असून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. सोलापुरातील लिओनार्दो आर्ट अकॅडमीचे ते संस्थापक आहेत व अनेक तरुण कलाकारांना मार्गदर्शन करतात. कलाप्रेमींनी या प्रदर्शनाला उपस्थित राहून कलेचा आस्वाद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
प्रदेशामध्ये मी फिरलेलो आहे. तिथे स्वतः ऑन the spot काही चित्र काढलेली आहेत. त्यातली खूप सारी चित्र हे त्या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. साधारण चाळीस बेचाळीस चित्र आहेत ही आणि काही चित्र ही ॲक्रेलिक माध्यमातली आहेत आणि काही चित्र ही जलरंग माध्यमातली आहेत. तर या चित्रप्रदर्शनासाठी मी सोलापुरातील सर्वांना आवाहन करतो की प्रत्येक जणांनी यावं आणि हे चित्रप्रदर्शन पाहावं.
ब्रांच जर म्हणलंय आम्ही तर बघायचं म्हणलं तर ती पुण्यामध्ये खडकवासल्याचे जे बॅकवॉटर आहे तिथे साडेसहा ते आठ एकरच्या आसपास त्याच्यामध्ये ती व्यापलेली आहे. मेनली त्याच्यामध्ये आपण टेक्स्टाईल, सिल्वर युटेन्सिल्स आणि पेंटिंग्समध्ये आपण तिथं खूप मोठ्या प्रमाणात एक्झिबिशन्स केले आहेत. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी दालनं आहेत, जशी जुन्या चित्रपटांच्या काही डिस्क आहेत, जुने जुने चित्रपटातले ओरिजिनल फोटोज आहेत, काही स्टॅम्प्स कलेक्शन्स आहेत, कुठेतरी वेपन्स आहेत, त्याच्यानंतर काडेपेटीचे छाप आहेत, असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या दिग्गज आर्टिस्ट लोकांचे पेंटिंग्स आहेत. तर हे सगळं आम्ही तिथून जे केलं त्याच्यातनं एक आम्हाला अशी आयडिया आली की आपल्याकडे सुद्धा आपल्या प्रिमायसेसमध्ये असा एक कोपरा आपल्याला करता येऊ शकतो, जिथे की त्या गावातल्या कलाकारांना तिथे एक्झिब्यूट करण्यासाठी त्यांची चित्र तिथे एक्झिब्यूट करून गावातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी देता येऊ शकते का. तर आम्ही हे गेल्या वर्षी जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं, नवीन दुकान जेव्हा आपण डफरीन चौकात केलं तेव्हा हे ठरवूनच केलं की आपल्याला तिथे जपूर्जाची आर्ट गॅलरी करायची आहे आणि तिथे नियोजित आणि आपल्याकडचे जे जुने जाणकार चित्रकार आहेत त्यांची सुद्धा एक्झिबिशन तिथे करायची. तर ह्याचं पहिले एक्झिबिशन गोरंटला पुष्कराज यांचं आपण आज सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात खूप छान होत आहे, कारण दीपक सर पण
आणि तिथे ते शिक्षण पूर्ण करतायत अशा नामांकित महाविद्यालयामध्ये. या व्यतिरिक्त सरोवर ग्रुप असेल जो त्यांचे हॉटेल्स आहेत, तर तिथे त्यांची बरीच चित्र आहेत. सोलापुरामध्ये प्रिसिजन असेल किंवा बालाजी, त्यांची मुंबई, बेंगलोर, पुणे अशा अनेक ठिकाणी झालेले आहेत आणि सोलापुरामध्ये देखील मला वाटतं हे चौथं चित्र प्रदर्शन त्यांचं आहे. आणि एक घेतलेली लिओनार्दोकडून मोठ्या मोठ्या चित्रकारांना बोलवणं आणि विद्यार्थ्यांपर्यंत एक प्युअर आर्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा कायमच त्याचा उद्देश राहिलेला आहे. हे पुष्कराज गोरंटला यांच्या चित्राचं प्रदर्शन सोलापुरामध्ये होणार आहे. सहा तारखेला त्याचं उद्घाटन आहे, सहा ते तेरा तारखेला. आणि विशेष म्हणजे जिथं होत आहे ते ती जागा देखील तितकीच विशेष आहे. पुना गाडगीळविषयी आपण ऐकून आहोतच, केवळ व्यवसाय क्षेत्रातील ते नाव नसून कलावंतांना आणि कलेला विशेष प्रोत्साहन देणारं असं ते एक संस्थान आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पुना गाडगीळची जी झपूर्झा गॅलरी आहे, जी वरती फर्स्ट फ्लोअरवरती, तिथे पहिल्यांदाच चित्रकलेचं प्रदर्शन भरतं आहे. पुष्कराज गोरंटला यांच्याविषयी मला वाटतं सोलापुरामध्ये जे आपले सोलापूरकर आहेत त्यांना आता बऱ्यापैकी माहिती आहे की लिओनार्दो आर्ट अकॅडमीचे ते संस्थापक आहेत आणि या माध्यमातून जे चित्रकार करिअर करू इच्छितात त्या सगळ्यांना त्यांचं अनेक वर्षाचं मार्गदर्शन राहिलेलं आहे, ज्या माध्यमातून जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्यांचं स्वतःचंही शिक्षण आहे.